नमस्कार मित्रांनो, नोंदणीकृत सभासद झाल्यानंतर आपल्याला welcome batch, पहिल्या महिन्याचा बॅच, दुसऱ्या महिन्याचा, 6 महिन्याचा, 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा आणि 4 वर्षाचा अशा वेगवेगळ्या रंगाचे बॅचेस मिळतात आणि त्याचे फायदे यांनी सांगितलेले आहेत. तरी देखील आपण नोंदणीकृत सदस्यांसाठी किंवा फक्त अनोंदणीकृत सभासदांसाठी असा फरक न करता priority to reply comments, early access to new videos, member shoutouts, photos and status update, members only videos, connecting social media, customer perks, members only video, members only short असा कुठलाही भेदभाव न करता आपण सर्वांसाठी ही योजना ठेवलेली आहे. तरी देखील विनंती आहे, फार छोटे छोटे पर्याय दिलेले आहेत. ₹29, ₹59, ₹89, ₹119, ₹159 आणि ₹199. आपणास जो कुठला पर्याय सोयीस्कर असेल तो निवडा आणि कृपया चॅनलचे नोंदणीकृत सभासद व्हा, जेणेकरून यूट्यूबने जी ही आपल्याला थेट प्रक्षेपण सेवा प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी अवेलेबल म्हणजे उपलब्ध केलेली आहे, तर त्यांच्या या कार्यामध्ये देखील हातभार लागेल. धन्यवाद.